तर एक आयडियल आणि परफेक्ट कांद्याची चाळ कशी असावी ना, त्यासाठी हा व्हिडिओ. पंधराशे ते सोळाशे गोण्या एवढ्या मोठ्या शेडमध्ये आरामात बसून जाते. हा कांदा आहे ना, कांदा जाळीत नेमकी साठवायचा कधी? तर कांदा जाळ बनवण्यासाठी महत्वाचं आहे ते म्हणजे कांदा जाळीचं माप. म्हणजे कांद्याच्या चाळीच्या बाजूला ना असे मोठे मोठे कशाचे पण झाडं लावून घ्यायचे, मध्ये पॅसेज ठेवायचा असा एक कप्प्याचा, जेणेकरून काय होते, हवा खेळती राहते. तर कांद्याची चाळ बनवताना ना आपल्याला मध्ये मध्ये असे दरवाजे पण करायचे.
तो चलिए शुरू करते हैं।
तर आता कांद्याचे बाजार ना लय कमी होऊ राहिले, म्हणजे नाही का पार आठशे नऊशे हजार एकूणही कमी. त्यामुळे जे ना आता बरेच शेतकरी जे कधी कांदा साठवती पण नाही ना, ते कांदा साठवायच्या मागे लागले आणि यासाठी पाहिजे एक प्रॉपर चाळ. तर एक आयडियल आणि परफेक्ट कांद्याची चाळ कशी असावी ना, त्यासाठी हा व्हिडिओ व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर कांदा चाळ बनवण्यासाठी महत्वाचं आहे ते म्हणजे कांदा चाळीचं माप. म्हणजे कांदा चाळ किती बाय कितीची असली पाहिजे. तर आपली एवढी एक मोठी शेड आहे ना, तर आपल्या दोन चाळी केलेल्या आहे, एक ह्या बाजूला आहे आणि एक ह्या बाजूला केलेली आहे. तर एका चाळीचं मापाचा जर विचार करायचा झाला ना, तर चार बाय ऐंशी म्हणजे चार फूट रुंदीला आहे आणि ऐंशी फूट लांबीला आपण एक कांदा चाळ केलेली आहे. आणि या अशा दोन आहे आणि मध्ये आपण एक मोठा पॅसेज सोडला, म्हणजे आपला मोठा ट्रॅक्टर घुसन आणि मध्ये पण आपल्याला कांदा साठवता येईल एवढी आपण जागा ठेवलेली, कारण व्हेंटिलेशन खूप महत्वाचं आहे. कांदा चाळ बनवताना ना आपल्याला एकदम अशा उंच आणि मोकळ्या ठिकाणी बनवायची, जेणेकरून काय होतं हवा खेळती राहते आणि जेवढी हवा खेळती राहील ना तेवढाच आपला कांदा जास्त वेळ टिकतो. तर पत्र्यामध्ये आणि कांद्यामध्ये जेवढं जास्तीत जास्त अंतर असेल ना तेवढंच आपल्यासाठी चांगलं आहे, जेणेकरून काय होतं म्हणजे पत्र्यात आपण तिची उष्णता खाली येत नाही आणि तीच जर उष्णता आपल्याला टाळायची असेल ना तर आपण पत्र्यावर पेंडा पण टाकून घेऊ शकतो. तर कांद्याची चाळ बनवताना ना आपल्याला मध्ये मध्ये असे दरवाजे पण करायचे, जेणेकरून काय होतं आपण जेव्हा कांद्याची चाळ फोडू ना कांदे विकण्यासाठी तेव्हा आपल्याला म्हणजे एकदम असं सोप्या प्रकारे आपण कांदे एकदम फोडू शकतो, आपल्याला जाळी खोलायची पण गरज पडत नाही. तर आता तुम्ही माझ्या ऐंशी फुटाची एवढी सलग मोठी चाळ केली, मग याच्यात सगळे कांदे भरायचे आहे का? तर आपल्याला सलग कांदे भरायचे नाही, मध्ये आपल्याला आहे ना दोन ते तीन गॅप राहिले पाहिजे, जेणेकरून काय होतं हवा खेळती राहते. म्हणजे आपण एक ते असे बांबू लावून पार्टिशन करू शकतो किंवा आपण अशी कंटिन्यू जाळी लावून सुद्धा आपण असं पार्टिशन करून मध्ये पॅसेज ठेवायचा असा एक कप्प्याचा, जेणेकरून काय होते हवा खेळती राहते. तर कांदा चाळ बनवताना आपण असा खालून कोबा नाही केला, वाळू पण नाही टाकली, म्हणजेच काय आपण कांदे ना डायरेक्ट जमिनीच्या संपर्कात नाही टाकलेले खाली, जेणेकरून काय होतं एवढाच पॅसेज ना आपल्याला हवेसाठी मोकळा राहतो. तर याचमुळे ना आपण आपली कांदा चाळ एक फूट वर उचललेली, जेणेकरून व्हेंटिलेशन चांगलं होतं. तुम्ही म्हणजे आता कांदा चाळ तर आपण खालून एक फूट वर उंच उचलली, पण कांदे नेमकी तरंगा त्या कशा म्हणजे पडा त्या कशा होता, आपले कांदे ना आपण हे बांबू उभं टाकीतो, म्हणजे जेणेकरून काय होतं हवा पण खेळते राहते, म्हणजे बांबूच्या मध्ये जे असे गॅप राहते ना तिथून हवा पण येते. पण यासाठी ना आपल्याला एक महत्वाची काळजी घ्यायची, ती म्हणजे ना आपण बांबू आपल्याला ना अशा डिस्टन्सवर लावायचे का आपले कांदे खाली नाही पडले पाहिजे, म्हणजे बांबूंमध्ये ना कमीत कमी अंतर ठेवायचं आहे आपल्याला. तर कांदा सडण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे उष्णता आहे. जेवढी आपण चाळीत उष्णता कमी ठेवू ना तेवढाच आपला कांदा जास्त टिकणार. त्यासाठी आपल्याला ना कांद्याच्या बाहेरून असे म्हणजे चाळीच्या बाहेरून अशा पेंड्या लावून घ्यायच्या, जेणेकरून काय होते जेवढ्या पण अशा उष्णतेच्या लाटा राहत्या वाफा राहत्या ना आपल्या चाळीत येते नाही. तर आपल्या कांदा जाळीत ना व्हेंटिलेशन तर चांगलंच आहे, पण कधी जर कदाचित हवा नसली किंवा उष्णता जास्त असली ना तेच टाळण्यासाठी आपण हे फॅन पण घेतलेले मोठे मोठे, जेणेकरून काय होतं हवा आपल्याला ना म्हणजे आर्टिफिशियल हवा खेळती करता येऊ शकते. तुमच्या जाळीत पण जर अशी हवा खेळती नसली ना तर तुम्ही पण असे पंखे लावू शकते.
तर ही जी तुम्ही लाकडांवरती काळी काळी घाण पाहताय ना, ही काय म्हणजे आपण खराब नाही लाकडं लावलेले, हे जे आपले मागच्या वर्षीचे कांदे होते ना, जे सडत आहे ना कांदे, त्यांचीच घाण आपली या लाकडांना लागलेली. तुम्ही अशी कांदे डायरेक्ट टाकायचे का? डायरेक्ट नाही टाकायचे. आपल्याला पहिल्यांदा ना म्हणजे अख्खे बांबू साफ करून घ्यायचे, म्हणजे कांदा चाळच पूर्ण साफ करायची. म्हणजे जर आपण मागच्या वर्षी कांदा जर साठवलेला असला ना तर आपल्याला पूर्ण कांदा चाळ साफ करून घ्यायची आणि कोणतंही चांगलं बुरशीनाशक आणि कीटन कीटकनाशक आहे ना आपल्याला मारणं गरजेचंच आहे. कारण जेणेकरून की मागच्या वर्षीची बुरशी म्हणा, जे किडे बिडे राहते ना ते आपले सगळे बांबूंमध्येच राहते, म्हणजे बांबूंमध्ये घुसून बसत आहे. मग आपल्याला ते मारण्यासाठी ना आपल्याला कीटकनाशक आणि बुरशीनाशक मारणं खूप गरजेचं आहे. आणि आपण फवारा ना कांदा साठवण्याच्या आधी मारणार आहे, पण मग कांदा साठवल्यानंतर काय, त्यासाठी ना आपण एक तर आपल्याला थायमेट मारून घ्यायचं आहे का, म्हणजे कांदा साठव कांदा साठवताना आपल्याला कांद्यावरती थायमेट मारून घ्यायचं आहे किंवा सल्फर पावडर भेटते, सल्फर पावडर पण चांगली म्हणजे फंगीसाईडचं काम करते, म्हणजे बुरशीनाशक आपल्याला सल्फर पावडर पण मारले म्हणजे चांगलं राहील. तर अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ना आपल्याला आपला कांदा ना कांदा जाळीत नेमकी साठवायचा कधी, म्हणजे कांदा वावरातून काढल्यानंतर लगेच साठवायचा आहे का, तर नाही. जेणेकरून म्हणजे काय होतं, जेव्हा आपण कांदा उन्हात आणत पण काढतो ना तो कांदा खूप गरम राहतो आणि गरम कांदा जर आपण चाळीत साठवला ना तो ना लगेच सडण्याचे चान्सेस राहत आहे. मग तेच टाळण्यासाठी आपल्याला ना कांदा चाळीच्या बाहेर म्हणजे वावरामध्ये त्याच्या पोळी मारून घ्यायच्या मोठ्या मोठ्या, जेणेकरून काय होतं, जो लवकर सडणारा कांदा आहे तो आपला तिथंच सडून जातो आणि जो चांगला कांदा राव राहतो ना आपण तो महिन्यानंतर उचलून आणायचा आणि जो खराब कांदा आहे त्या पोळींच्या बाहेर फेकून द्यायचा आहे. तर यांनी एक गोष्ट होती ती म्हणजे ना आपला जो लवकर सडणारा कांदा राहतो आपण तो बाहेर फेकून दिल्यामुळे ना आपली कांदा चाळ पण जास्त दिवस टिकते आणि जो चांगला कांदा राहतो ना तो पण सडेल कांद्याच्या संपर्कात येत नाही. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ना आपल्याला कांद्याच्या चाळीच्या बाजूला ना अशी मोठे मोठे कशाचे पण झाडं लावून घ्यायचे, जेणेकरून काय होतं म्हणजे जेवढे आपली जी उष्णता राहते ना ती मध्ये जात नाही. आता आम्ही इथे सीताफळ लावले, पण याचा एक तोटा झाला तो म्हणजे ना जेव्हा आपण इथे कांदा साठवतो ना तेव्हाच नेमकी याची पानगळ होती. पण तुम्ही कोणतंही बारमाही पान असलेलं झाड कोणतंही पण लावू शकता, जेणेकरून काय होतं उष्णता मध्ये जात नाही. तर आता तुम्ही म्हणशाल या कांदा चाळीची कॅपॅसिटी किती आहे बुवा, तर आपल्या इथं मोठा ट्रॅक्टर घुसतो एवढ्या रुंदीची, म्हणजे आपला मोठा ट्रॅक्टर घुसून एवढी मोठी जागा सोडलेली आणि एवढ्या मोठ्या ऐंशी फुटाची आपली एक मध्ये मोठी पोल राहते, ही पण चाळ फुल राहते आणि ही पण चाळ फुल राहते. तर या दोन्ही चाळींची गोष्ट केली ना तर जवळजवळ आपल्याला हजार ते बाराशे या गोण्या ना दोन्ही चाळीमध्येच बसते. आणि जर मध्ये पण कांदा साठवणार तर जवळजवळ ना आपल्या पंधराशे ते सोळाशे गोण्या ना आरामात एवढा मोठ्या एवढ्या मोठ्या शेडमध्ये आरामात बसून जाते. तर आता तुम्ही म्हणशाल एवढी मोठी कांद्याची चाळ केली पण एवढी मोठी भरती का, तर ही कांद्याची म्हणजे पंधराशे गोण्या तर सोडायचं, आपल्या अजून बाहेर पंधराशे गोण्या राहते, पण उन्हामुळे त्या लवकर सडायला ना म्हणून त्याच्यामुळे आपण ते लवकर विकून टाकीतो आणि जेवढा म्हणजे एवढा पंधराशे गोण्या राहते त्याचा आपण नंतर विकण्यासाठी साठवून ठेवितो. मग जस जस दिवस वाढत चालले तस तसं आम्ही जास्त कांदा पिकवायला लागलो. म्हणजे याच वर्षी जवळजवळ आपल्याला वीस एकर कांदे होते आणि काही जे लवकर सडायला लागले म्हणा, लाल कांदे म्हणा, ते आपण लवकर विकून टाकले आणि त्यामुळे आता हे जेवढं म्हणजे एवढी चाळ भरून एवढेच कांदे ठेवले, आता ते साठवायचं काम चालू आहे. तर तुम्ही केले होते की नाही यावर्षी कांदे, किती केले होते याची पण कमेंट करायची. तर कोणा कोणाला आपली कांद्याची चाळ आवडली तिने कमेंट करा आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल ना आपल्या चॅनलला तर लाईक शेअर सबस्क्राईब करून घ्या आताच. म्हणजे कसं आहे व्हिडिओ पण शेअर जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून काय होतं मी अशीच नवीन नवीन म्हणजे माहिती कांद्याविषयी माहिती आहे ना आपले म्हणजे तुमच्यापर्यंत पोहोचत जाईल. कारण आपण जेवढी जास्तीत जास्त माहिती आपल्या शेतकरी राजापर्यंत पोहोचू ना तेवढाच आपला शेतकरी राजा मोठा होणार आहे. चला, जय जवान जय किसान, धन्यवाद.